प्रणाम. मोठ्या माणसांचं काही कळत नाही आपल्याला आणि वेगवेगळे अर्थ काढायला त्यांची वाक्य, त्यांचे स्टेटमेंट्स हे उपयोगी पडतात. आता भैयाजी जोशी यांनी जे एक विधान केलं, ज्याची आता खूप खळबळ माजली आहे, आंदोलनं होत आहेत, पुतळे जात आहेत, काय काय ते सगळं आता फॉर्म्युला आहे त्याचा ठरलेला, तो चालू आहे. तर भैयाजी जोशी, तुम्हाला मराठी नाही आलं तरी चालेल, तुम्ही घाटकोपर म्हणजे गुजरातीच आहे, इथे तुम्ही गुजरातीतच बोला, उत्तर भारतीयांनी तिकडे अंधेरी गोरेगावमध्ये त्या भाषेत बोलावं, असं काय मराठीची तुमच्यावर सक्ती नाही आहे वगैरे असं जे स्टेटमेंट केलं, त्याच्याबद्दल ठाकरे मंडळीने तर सगळ्यात जास्त जोरदार आवाज उठवला आहे, पण इतरही मंडळी त्याबद्दल बोलत आहेत. आता प्रथमदर्शिनी मला एक व्हर्जन जे मिळालं ते असं मिळालं की जसं मोदींना नडणारी एक लॉबी आहे नॅशनल लेव्हलवर, की मंत्र्यांची आहे ती, गडकरी आहे त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे, की ते अशी विधानं करतात की ज्याच्यामुळे मोदींची म्हटलं तर बदनामी होते किंवा मोदींच्या एकूण प्रतिमेला तडे जातात. तर ते मुद्दाम बोलतात की मोदींना एक्सपोज करणं हाच त्याचा हेतू असतो. कधी कधी मोहन भागवत पण असं करतात की असा प्रश्न पडावा की ते मोदींना प्रतिमेला त्यांच्या तडा देण्याचा प्रयत्न करतायत का भाजपचं हिंदुत्व हे खरं नाही अशा तऱ्हेचं नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करतायत का असं स्वैर विचार जसे येतात मनात तसे ते बोललेत. पण तसे ते मॅच्युअर लोक आहेत, असं उगाच बोलणार नाहीत. पण भागवतांची अशी विधानं जर घेतली तुम्ही तर एक 10-15 विधानं तुम्हाला काढून दाखवता येतील की ही सरळ सरळ मोदींना घात करणारी आहेत आणि पक्षाला पण पक्षाघात करणारी आहेत. का बोलले ते असं? मग काही लोक असं म्हणतात की मोदींना शह बसला पाहिजे, मोदी म्हणजेच काही सगळं नाही, मोदींच्या वर आम्ही आहोत, मोदींची हायकमांड आम्ही आहोत, हे सिद्ध करण्याकरता मोहन भागवत मुद्दाम यांना मोदींना अडचणीत आणणारी विधानं करतात. सुब्रमण्यम स्वामींनी केली तर समजू शकतो त्यांचा तो उघड वैरी आहे. आता याचं जे पहिलं वर्जन आलं ना, भैयाजी जोशी ज्या वेळेला बोलले की बाबा हे गुजरातीमध्ये तुम्ही बोलू शकता, तुम्हाला काही मराठीची सक्ती नाही आहे, महाराष्ट्रात किंवा मुंबईत मराठीच बोललं पाहिजे असं काही नाही, अशा तऱ्हेचं स्टेटमेंट केलं तर लगेच जी वेगवेगळी व्हर्जन आली, काही चॅनलवर आली, काही यूट्यूबवर आली. त्याच्यामधलं एक व्हर्जन, दोन तीन व्हर्जन आली. एक व्हर्जन असं आलं की भैयाजी जोशींनी मुद्दाम फडणवीसांना अपशकून करण्याकरता ऐन आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत, मुंबईमध्ये भाजपची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, अशा वेळेला मुद्दाम एक गुजराती समाज जो आहे त्याच्यात आणि मराठी समाजात भांडणं लावून मराठी समाजाचा कैवार घेऊन बोलणारे, पाठीराखे आहोत असा दावा करणारे जे फडणवीस आहेत त्यांना अडचणीत आणायचं, असा त्यांचा काहीतरी एक कावा, परत तो बामणी कावा आहे, असं एक व्हर्जन आलं. मला एक भाजप नेत्याने दुसरं व्हर्जन सांगितलं. तो म्हणाला की फडणवीसांना कळून चुकलं आहे की आगामी निवडणुकीत शिंदे गटाला काय जी मतं पडतील मराठी माणसांची, तेवढीच मराठी माणसांची मतं आपल्याला मिळतील, पण भाजपचे उमेदवार जिथे असतील तिथे गुजराती आणि उत्तर भारतीय यांचीच मतं आपल्याला मिळणार आहेत, मराठी माणसांची मतं तिथे मिळणार नाहीत. उद्धव बाष्कळ असल्यामुळे, फुलपट असल्यामुळे, इमॅच्युअर असल्यामुळे त्यांनी असं विधान मागच्या वेळेला केलं की आम्हाला गुजराती मतांची गरजच नाही. ते विधान जसं तसं त्याच्या ह्याच्या सकट, म्हणजे कोटेशन सकट नाही, स्लिक ह्याच्या सकट, क्लिप सकट मी टाकलं. You will not believe, ते जवळजवळ 6 महिन्यामध्ये 8 ते 10 लाख गेलं आणि मुंबईमधल्या कितीतरी गुजराती लोकांनी सांगितलं की तुमची क्लिप आम्हाला पाहिली तेव्हा आम्हाला कळलं की उद्धव ठाकरे असं म्हणालेत. आणि मग त्याचा फार मोठा एक उद्गार निर्माण झाला, एक प्रक्षोभ पण निर्माण झाला गुजराती समाजात. पण आता मला एका भाजपा नेत्याने सांगितलं की, मी म्हटलं अरे काय हे फडणवीस अडचणीत आले, त्यांच्याच पक्षाचा नेता येऊन इथे म्हणतो की काय मराठीत बोललं पाहिजे असं काही नाही, तुम्ही गुजरातीत बोला वगैरे वगैरे. हे सरळ सरळ फडणवीसांना खुन्नस काढणं आहे, त्यांच्या प्रतिमेला डाग लावणं आहे, महाराष्ट्र शासन जे महायुती शासन आहे त्याच्या मराठीबद्दलच्या निष्ठेबद्दल शंका उत्पन्न करणार आहे. तो म्हणाला नाही अनिलजी, असं नाही आहे. पण का नाही? ते म्हणाले की भैयाजी जोशी हे गुजरातीचं जे त्यांनी सांगितलं की गुजरातीत बोला खुशाल आणि गुजरातीतच बोला, तुमचे जे गावं आहेत, तुमची जी उपनगरं आहेत तिथे गुजरातीत बोला, मुंबईमध्ये गुजराती बोलायला तुम्हाला काय हरकत नाही, हिंदी भाषिकांनी हिंदी बोलायला हरकत नाही, मराठीत बोललं पाहिजे असं नाही. तो म्हणाला की आता असं आहे की हा फडणवीसांच्या विरुद्धचा डाव तुला वाटतो तसा नाही आहे, हा डाव असा आहे की इवी तिवी मराठी माणसांची मतं मिळणार नाही आहेत, ती राज ठाकरे खाईल थोडी, उद्धव ठाकरे खाईल थोडी, शिंदे गट थोडा खाईल, थोडे किंचित किंचित शरद पवार, किंचित किंचित आपल्या अजितदादांची पार्टी खाईल, पण भारतीय जनता पक्षाला यावेळेला मराठी मतं नाही मिळणार फारशी. तर मग मराठी माणसांची मतं वगळून जी मतं आहेत ती कन्सॉलिडेट जर करायची असतील तर अशा तऱ्हेची विधानं उपयोगी पडू शकतात की अरे संघाचे भैयूजी जोशी, भैया जोशी म्हणजे काही साधा माणूस नाही आहे, सुरेश उर्फ भैयाजी मोठा माणूस आहे. त्यांनी अशी भूमिका घेतली की गुजरातीत खुशाल बोला, मराठीत बोललं पाहिजे असं काही नाही. ह्याच्यामुळे गुजराती व्होट्स कन्सॉलिडेटेड होतील, हिंदी भाषिकांची वोट कन्सॉलिडेट होतील. आणि त्यांनी मला पुढे जे सांगितलं असं, तो म्हणाला मुंबईमध्ये आता असं बोलतात राज्यकर्ते सुद्धा की आम्ही 22% मुंबईमध्ये मराठी आहोत. खरं नाही आहे. मुंबईमध्ये फक्त 18% अधिकृतरित्या मराठी माणसाची टक्केवारी आहे. ते कधी कधी वाढवून 22 करतात, 24 करतात, पण 75% तर किमान Gujarati, south Indian, north Indian हेच आहेत. तर मग मराठीची बाजू घेऊन त्यांची मतं भाजपकडे येतील का उलट मराठीचा या प्रकारचा एक अधिक्षेप करणारी विधानं केली भैय्याजी जोशींसारख्या एका मोठ्या माणसाने, तर ती गुजराती मतं म्हणतील हा हा हरीचा लाल आमचा लाल आहे, हा आमचा कैवारी, हा आमचा पाठीराखा आहे, हे मराठी लोक मराठी मराठी करून आमच्या उरावर बसतायत, हे योग्य आहे. कारण मराठी पाट्या करायला लागल्या याचा राग गुजराती समाजात खूप आहे, कारण दुकानदार 90% गुजरातीच असतात, त्यांना त्या मराठी पाट्या जीवावर येतं, बघणं पण जीवावर येतं आणि करणं तर जीवावर आलंच होतं. त्यामुळे त्यांच्यामध्ये जो राग आहे तो रागसुद्धा त्याला खतपाणी मिळालं की बघा भैय्यू जोशी. त्यामुळे त्याचं म्हणणं असं की भैय्यूजी जोशी यांच्या या भैयाजी जोशी, भैयूजीने भैयूजी आणखीन वेगळे आहेत, एक भैयाजी जोशी जे आहेत त्यांच्या विधानामुळे गुजराती मतं कन्सॉलिडेट होतात, इतर भारतीय मतं होतात, दक्षिण भारतीय पण होतात आणि मराठी माणूस जो 22% उरला आहे किंवा 18% उरला आहे आणि ज्याच्या मताला फारशी किंमत नाही मुंबईच्या निवडणुकीत, तो विस्कळीत आहे, चार पक्षात त्याची मतं जाणार आहेत. त्यामुळे भाजपचा बेस मजबूत झाला. तर ते फडणवीसांच्या विरुद्ध नाही बोलले, ते बाजूनीच बोलले असं अनिल तू लक्षात घे. आणि जेव्हा बोलशील ना तेव्हा हेही व्हर्जन सांग. तर मी तेही तुमच्यासमोर ठेवलं. तुम्हाला कोणतं बरोबर वाटतंय बघा. मला असं वाटतं की हा फडणवीसांचा घात आहे, त्याचं म्हणणं नाही. मराठी माणसाची मतं असं ते तोंडाने बोलणार नाहीत, कारण महाराष्ट्रामध्ये वेगळा त्याचा परिणाम होईल. महाराष्ट्र मराठी आहे अजून, पण मुंबईमध्ये 18, 20, 22% मराठी मतांची किंमत नाही. त्याच्यापेक्षा गुजराती आणि उत्तर भारतीय मिळून जवळजवळ 60-70% जातात, हो की नाही? त्यात परत मुसलमान आहेत, ते उर्दू भाषिक आहेत, तेही काही मराठीच्या मुद्द्यावर तुमच्याबरोबर नाही आहेत 100%. नॉर्थ इंडियन नाही, साऊथ इंडियन नाही, हे नाही, गुजराती नाही, इतर भाषिक नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला 70-80% बेस मिळतो, 18, 20, 22%च मराठी माणसांचा आहे. पण तसं बोलता येत नाही फडणवीसांना, मग हे असे लोक बोलतात. मी जसं मध्ये परवा बोलताना बोललो की ज्या गोष्टी फडणवीसांना स्वतःला स्वतःच्याच पक्षातल्या लोकांबद्दल बोलता येत नाहीत, त्या अनेक वेळा ते संजय राऊतच्या माध्यमातून प्रकट होताना दिसतात. तर त्याचं वेगळी चर्चा, वेगळा व्हिडिओ करून गौप्यस्फोट करू आपण, ते का कसं होतं बरोबर, त्या कशा हे वेव्ज जातात तिथपर्यंत वगैरे वगैरे. पण आता या याच्यामध्ये आणखीन एक मी तुम्हाला सांगतो बरं का, असं सॅबोटेज करण्याची प्रवृत्ती सगळ्या नेत्यांमध्ये असते. आता तुम्ही फार तुमच्यापैकी आता जे 40च्या आतले, 30च्या आतले असतील त्यांना तर बिचाऱ्यांना वसंतदादा पाटील नावाचे मुख्यमंत्री होते हे सुद्धा कदाचित माहीत नसेल माहिती त्यांना, कारण वसंतदादा शेवटचे झाले ते 85 साली झाले होते, म्हणजे संपली कारकीर्द त्यांची 85मध्ये, म्हणजे किती वर्ष झाली बघा, ती 15 आणि 25, 40 वर्ष झाली. तुम्ही माझ्या वयाची कोणी असाल 60-70वाले तर ते म्हणतील हां अनिलजी तुम्ही म्हणताय तो उदाहरण. पण उदाहरण तुम्हाला मी सांगतो तरुण पोरांना सुद्धा की 1985च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला एकदम भरघोस मतं पडली आणि सगळी मराठी मतं एकवटली आणि ती सगळी शिवसेनेला पडली. याचं कारण शिवसेना किंवा बाळासाहेब ठाकरे नव्हते. त्यावेळेला मुरली देवरा मुंबई प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष होता आणि वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते. तर वसंतदादाच्या लक्षात आलं की ही मुंबई महापालिका आहे, ही या मारवाड्याच्या, ते मारवाडीच म्हणायचे त्याला, ह्या मारवाडीच्या मुरली देवराच्या हातात जाणार आहे, ती जाता कामा नये, मग दुसऱ्या कोणालाही गेली तरी चालेल, शिवसेनेला गेले तरी हरकत नाही. म्हणून त्यांनी जाहीर स्टेटमेंट असं दिलं, कुणी? वसंतदादा पाटील मुख्यमंत्री काँग्रेसचे, मुरली देवरा काँग्रेसचे, त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की मुंबई केंद्रशासित करण्याचा डाव असू शकतो आणि तो मराठी माणसांनी एकत्र येऊन हाणून पाडला पाहिजे. हे बाळासाहेब पण बोलले नव्हते, पण वसंतदादा बोलले. सगळी मराठी माणसं त्या एका मुद्द्यावर खवळली आणि शिवसेनेला धोधो मतं पडली, काँग्रेसचा पराभव झाला. हे मुरली देवराचा पराभव त्यांना करायचा होता. हे असं वैयक्तिक वैर असं राजकीयदृष्ट्या दुसऱ्यांना मदत केली जाते. याचं मी दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो, नेहमी सांगतो, दोन चारदा सांगितलं मी की आता 1995 साली जी शिवसेनेची सत्ता आली ती याच्यामुळे आलीच नाही की शिवसेनेची मतं होती किंवा यांची हे होती, ती केवळ शरद पवारांना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही म्हणून शंकरराव चव्हाण, सुधाकरराव नाईक, प्रतापराव भोसले, आणखीन वळसे खळस, हां आपले हे बाळासाहेब विखे पाटील वगैरे या लोकांनी कारस्थान करून शरद पवारांकडे आलेले 25 लोक उचलून युतीकडे पाठवले, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. नाही तर त्यावेळेला युतीची शक्यता नव्हती अजिबात. केवळ शरद पवार होऊ नये म्हणून केलं. असं करतात का? तर करतात. त्यामुळे मला प्रथमदर्शनी वाटलं होतं की भैयाजी जोशी स्वतःच्याच पक्षाशी वाट लावायला निघालेत की काय, पण हे दुसरंही वर्जन आहे की गुजराती मतं कॉन्सॉलिडेट करायची, उत्तर भारतीय करायची आणि मराठी मतं मिळव न मिळव, जेवढी मार्जिनल मिळतील तेवढी मराठीच्या पुण्यावर मिळाली तर मिळाली, नाहीतर एकनाथ शिंदे काय करतात ते बघू. आता याच्यामध्ये दुसरं असं आहे की याच्या सगळ्यात पुढाकार कोणी घेतला आहे? ठाकरेंनी घेतला आहे. मला काल तिथे त्यांची निदर्शनं मी टीव्हीवर बघत होतो, त्यावेळेला मला एक प्रश्न विचारावा असा वाटला. एक मला वाटतं 200 लोक होते तिथे त्या निदर्शनांमध्ये आणि ते या भैयाजी जोशींचा निषेध करत होते. मला एक प्रश्न विचारावा असा वाटला, कुणी पत्रकाराची हिंमत नाही, 200चा मॉब समोर असताना असं विचारलं <coughs> 200चा मॉब तुटून पडेल अशी पत्रकारांना भीती वाटू शकते. पण विचारण्यासारखा प्रश्न होता की तुमच्या 200 जणांपैकी, तुम्हा 200 जणांपैकी किती लोकांची मुलं ही मराठी माध्यमात आहेत आणि किती लोकांची इंग्रजी? माझी खात्री आहे 99% तिथे निदर्शनं करणाऱ्या, मराठीसाठी निदर्शन करणाऱ्या लोकांची मुलं ही निश्चितपणे इंग्रजी माध्यमामध्येच शिकत असणार. अहो, ठाकरेंची मुलं कुठे शिकली? कुठे शिकली? ती काय मराठी माध्यमातून शिकली? राज ठाकरे धरा, उद्धव ठाकरे धरा, आणखीन कोण ठाकरे तुम्हाला सापडतील तेवढे बघा, कोणाची मुलं मराठीत शिकली का? मराठी शाळांकरता तुम्ही अश्रू गाळणार, मराठी शाळा बंद होत आहेत म्हणून तुम्ही आणखीन काय काय निदर्शनं करणार, हे करणार, पण तुम्ही काय केलं? ॲक्च्युली माझा तर आरोप असा आहे की मराठीच्या ज्या ठिकऱ्या ठिकऱ्या झालेल्या दिसत आहेत आत्ता, त्या ठिकऱ्या होण्याचं कारण ठाकरेच आहेत. बाळासाहेबांनी काही प्रमाणामध्ये ती चूक केली, उद्धव तर सर्रासच करतोय, पण मराठी माणसाचा कैवारी घेणाऱ्या ठाकरेंनी जेव्हा संधी आली राज्यसभेवर पाठवायची, आपला एक प्रतिनिधी महाराष्ट्राचा आवाज गाजवील, महाराष्ट्राचा आवाज उठवील, मराठीचा आवाज उठवील असा, त्यावेळेला काय केलं दरवेळेला? राजकुमार धूतला ते झालं परवा आपलं बोलणं, मर्सिडीज गाड्या वगैरे ते 25 कोटी वगैरे वगैरे. प्रियांका चतुर्वेदी, प्रितीश नंदी, राम जेठमलानी, अरे घनश्याम दुबे नावाचा एक माणूस गेला आणि राज्यसभेवर, कोणातर्फे? शिवसेनेतर्फे. त्याची तर कहाणी मला थोडी उशिरा मिळाली. त्यांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये जाहीर केलं की मी शिवसेनेला 1 कोटी रुपये रोख देणगी देतोय, असं जाहीर केलं शिवाजी पार्कच्या सभेत. आणि दुसऱ्या त्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळेला राज्यसभेची यादी आली त्यात घनश्याम दुबे हा शिवसेनेतर्फे राज्यसभेवर गेला. ठाकरे कुटुंबियांच्या मराठी प्रेमाचं सर्वात मोठं प्रतीक काय माहिती आहे? हिंदीमधला दोपहर का सामना. संजय निरुपमला, परत मराठी माणसाला, हिंदी भाषिक माणसाला, ज्या उत्तर भारतीयांविरुद्ध यांचा लढा आहे असं हे काय म्हणतात, त्या संजय निरुपमला त्यांनी संपादक केला, राज्यसभेचा मेंबर केला. आणि मला आणखीन एक धक्कादायक माहिती सांगायला पाहिजे की संजय राऊतला तो कार्यकारी संपादक असूनही फक्त 25,000 रुपये पगार जवळजवळ 20 वर्ष होता, त्याचा पगारच नव्हता वाढवला. आणि मला त्यांच्या सगळीकडे प्रवेश असल्यामुळे मला त्यांच्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये मी एकदा विचारलं, आपल्या संजयला किती पगार आहे? तर त्यांनी मला सांगितलं 25,000 आहे. म्हटलं का वेडाबिडा आहे का काय, हा सगळं सांभाळतो, याला 25,000 फक्त पगार आहे. आणि त्याच वेळेला मला कळलं की संजय निरुपमला 50,000 पगार होता दोपहर का सामनाच्या, आणि त्याला खासदार केलं. मग अमराठी माणसांबद्दलचं प्रेम तुमचं ओतू जातं की नाही? तुम्ही का हिंदी पेपर काढलात?
तुम्ही मराठीवर कॉन्सन्ट्रेट करून नाही राहिलात. तुम्हाला हिंदी पेपर, आणि काही काळ तर अशी स्थिती झाली होती की तुम्ही हिंदी पेपरच्या स्टाफकडे लक्ष देत होता, त्याच्या डिस्ट्रीब्युशनकडे लक्ष देत होता आणि सामना मार खात होता. सामनाचा खप दर दिवशी कमी होत होता आणि दोपहर का सामनाचा खप वाढवण्यासाठी आवश्यक त्या तजवीजी तुम्ही करत होता. हे कसलं मराठी प्रेम तुमचं उद्धवराव, कसलं प्रेम? आत्ता संजयला जरा बरा पगार मिळतो आणि दुसरं म्हणजे राज्यसभा वगैरे मिळते, त्यामुळे त्याला गरज नाही या पगाराची. आत्ता तर मला कळलं की तो गेले काही महिने पगारच घेत नाही आहे सामनामधून, त्याला ते पण उपकार नको आहेत. कारण काय झालं आहे, ते पगारी नोकर म्हणाले ना वहिनी त्याला, रश्मी वहिनी, ते त्याच्या जिव्हारी लागलं आहे. त्यामुळे मी पगारी नोकर नाही असं दाखवण्याकरता गेल्या कित्येक महिन्यामध्ये, आता कोण सांगणार तुम्हाला, त्यांनी पगार नाही घेतलेला संजयने. तो म्हणतो ठीक आहे, मला लोकसभेतून इकडून तिकडून मानधन मिळतं, हे मिळतं, that's enough. अशी स्थिती आहे. तुम्हाला संजय निरुपम हा जास्त महत्त्वाचा वाटत होता संजय राऊतपेक्षा, जो तुमचा खरं शिवसेनेचा प्राण होता. आणखीन काय बोलणार? म्हणूनच मी ही सगळी जी नावं घेतली तुमची, राजकुमार धूत, प्रियांका, प्रितीश नंदी, राम जेठमलानी, घनश्याम दुबे 1 कोटी देऊन जाहीरपणे झाला वगैरे, त्यात संजयचीही ट्रॅजेडी तुम्ही लक्षात घेतली पाहिजे आणि ती ट्रॅजेडी तुम्ही केलीत. काय म्हणजे तुम्ही जेव्हा संधी मिळाली तेव्हा मराठी माणसाला दिलीत का हो? उद्धव ठाकरे, तुम्ही तुमचाच इतिहास तपासून पाहा ना. दुसरी एक गोष्ट सांगतो की मी आता अनेक वेळा बोलतो मी, त्यामुळे तुम्हालाही माहिती झालेलं आहे की मी दत्ताजी साळवी, दत्ताजी सावंत हे ज्या वेळेला भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी होते मला वाटतं ते, तर त्या काळामध्ये त्यांचं मीडियाचं थोडंसं काम, त्यांच्या स्मरणिका बनवून देणं, हे करणं वगैरे मी करत होतो. त्यामुळे प्रॅक्टिकली त्यावेळेला जे सगळे शिवसेनेचे लीडर होते, म्हणजे भारतीय कामगार सेनेचे, ते त्यांची माझी ओळख व्हाया दत्ताजी साळवी अशीच होती. त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं, आणि दत्ता सामंतचंही काम माझ्याकडे होतं, त्यामुळे दत्ता सामंतच्या युनियनमध्ये मी जाऊन बसत होतो. आणि बाळासाहेबांना माहिती होतं की मला बाळासाहेब आणि दत्ता सामंतांच्या मिटिंग माझ्याच घरी व्हायच्या, हे मी तुम्हाला सांगितलं होतं, माझ्याकडे काही रहस्य नसतं. पण मला आठवतं त्यावेळेला की दत्ताजी साळवींची भारतीय कामगार सेना ही, म्हणजे दत्ता सामंत मला नेहमीच सांगायचे की हे कसले मराठी माणसाचे कैवारी, जिथे जिथे मराठी माणसांचे संप चालू आहेत कारखान्यांमधून, त्या प्रत्येक ठिकाणी संप फोडायला जर कुणी असेल पुढे तर भारतीय कामगार सेनेचे लोक आहेत. हे दत्ता मला सांगत होता नेहमी डॉक्टर. पण दत्ताजी साळवींच्या इथे ज्यावेळेला मी त्यांच्या शिवसेना भवनमध्ये ऑफिसमध्ये बसायला लागलो, ऐकायला लागलो, तर त्यांच्या तोंडून कितीतरी वेळा माझ्या लक्षात आलं की संप फोडणारी संघटना कोणती तर भारतीय कामगार सेना, म्हणून भारतीय कामगार सेनेचा लौकिक होता त्यावेळेला. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण की मराठी माणूस कुठे आहे आज सरकारी नोकऱ्यांना. महाराष्ट्र सरकारच्या जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांनी संप केला तेव्हा त्याचा विध्वंस, उद्ध्वस्त तो जर कुणी केला असेल जाहीरपणे, तर तो बाळासाहेब ठाकरेंनी, शिवसेनेने केला. का केला हो तुम्ही? का केला? मराठी माणसं सरकारी कर्मचारी आहेत, त्यांचा एक मोठ्या मुश्किलीने घडवून आणलेला तो संप होता, तो फोडण्याचं काम तुम्ही का केलं? त्यांना का डिमोरलाइज केलं? दुसरा मराठी माणसाचा संप कोणता? गिरणी संप, हो की नाही? गिरणी संपामध्ये आधी सामील होणार मग नाही होणार अशी चलविचलित अशी भूमिका तर बाळासाहेब घेतच होते, पण संप सुरू झाला आणि तो एकदम सगळीकडे झाला आणि इतका व्यापक झाला की नाईलाजाने त्यांना पाठिंबा दिला त्यांनी, बाळासाहेबांनी. पण नंतर अवसानघातकीपणा कोणी केला गिरणी कामगारांचा? त्यांनीच केला. त्यावेळेला शिवसेनेच्या लोकांना संरक्षण घ्यावं लागलं, इतके गिरणी कामगार पिसाटले होते की आमचा संप फोडायला तुम्ही गिरणी मालकांशी संगनमत केलं आणि नेहमी मालकांशी संगनमत करून, अमराठी मालकांशी संगनमत करून मराठी कामगारांचा विश्वासघात करणारी सेना म्हणून शिवसेना पुढे होती. मग मराठी माणसाच्या अस्मितेच्या, एकजुटीच्या ठिकऱ्या उडवण्याचं पाप कोणाकडे? उद्धव ठाकरे तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे. तुमचे आता काय किती बोलावं तेवढं कमी आहे. रिलायन्स एक चैनी नावाचे एक लायझनिंग ऑफिसर होते, आता वारले बिचारे. हे चैनी प्रॅक्टिकली रोज मातोश्रीवर जाऊन चर्चा करायचे, त्यांची कामं करायचे. इतर उद्योगपती जे अमराठी होते त्यांची कामंसुद्धा घेऊन जायचं मातोश्रीवर, काम ते करायचे. सगळ्यात कहर म्हणजे यांचा चार्टर्ड अकाउंटंट तो देखील मराठी नाही. कोणाचा? उद्धवचा. त्याला पकडून ठेवलं. ती तर कहाणी मी मला वाटतं सांगितली केव्हा तरी की ईडीने त्याला उचलला होता. कोणाला? उद्धव ठाकरेच्या चार्टर्ड अकाउंटंटला. 3 महिने ईडीच्या ताब्यात तो 5 स्टार हॉटेलमध्ये होता आणि उद्धव ठाकरेंची सगळी कुंडली मांडत होता ईडी समोर. आणि ती कुंडलीच आज उद्धव ठाकरेंना चाप बसवते. त्या चार्टर्ड अकाउंटंट त्याच्याच समोर, त्याच्याच माध्यमातून काळेगोरे सगळे व्यवहार चालायचे. 3 महिने तो होता, पण कुठेही नोंद नाही झाली त्याची की तो आतमध्ये होता. असं अनेक लोकांच्या बाबतीत झालेलं आहे. असं अनेक लोकांच्या बाबतीत झालेलं आहे की त्यांना उचलून नेऊन ठेवतात ईडीवाले, सगळं काढून घेतात. आणि त्यावेळेला तर सगळ्यात गंमत म्हणजे उद्धव ठाकरे आपल्या चार्टर्ड अकाउंटंटला शोधतोय असा एक व्हिडिओ मी केला होता. त्याला पत्ता नव्हता हा गायब कुठे झाला आणि तो डेस्परेट झाला होता की कुठे हा गेला म्हणजे सगळे अकाउंट गेले ना. त्याला नंतर संजयकडून कळलं, कारण संजयचे सगळीकडे दूत असतात. संजयने त्याला सांगितलं की याला ईडीने अडकून 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवलेला आहे आणि तो सगळं ओकतोय तिथे. घाम फुटला होता उद्धवला. पण what ever it is, तुझे संबंध, तुझं सगळं वागणं, मराठीसाठी एक कुठेतरी आंदोलन करणं, हे करणं जरी असलं तरी तुम्ही एवढ्या वर्षामध्ये तुमचं राज्य असताना मुंबईबाहेर माणूस गेला, मराठी माणूस मुंबईबाहेर पडला, दूर दूर गेला, तिकडे तुमच्या कल्याणच्या पलीकडे गेला, इकडे मीरा भाईंदर, तिकडे सगळीकडे गेला आणि मुंबईमधला मराठी टक्का कमी झाला, याची काहीच जबाबदारी नाही का हो तुमची उद्धव ठाकरे? काहीच जबाबदारी नाही. असं मोकळेपणाने खुलेपणाने आव्हान दिलं गेलं पाहिजे की मराठी माणूस कमी झाला कमी झाला म्हणून तुम्ही बोंबलता, पण मराठी माणूस इथे राहावा म्हणून तुम्ही काय केलं? गिरण्यांच्या जागी जेव्हा घरं उभी राहिली, गगनचुंबी इमारती उभ्या राहिल्या, त्यावेळेला देशोधडी लागलेल्या गिरणी कामगाराच्या मदतीला तुम्ही धावलात का कधी? नाही धावलात. त्यामुळे असं तर आता सगळंच काय नैतिक आणि नैतिकचा गोंधळ आहे. पण उद्धवजी, करा तुम्ही निदर्शनं वगैरे करा, निदान तेवढं तरी तुमचं एक मराठी प्रेमाचा काहीतरी पुरावा निर्माण होईल. पण मराठी माणसाचा विश्वासघात, तुमची मुलं कुठे शिकली हो? मराठी शिकली? शिकली का? आता मराठी कंपल्सरी करा पहिलीपासून दुसरीपासून तुम्ही म्हणता, तुमच्या मुलांना कधी शिकवलं नाही ना? कुठल्याच ठाकरेंची, राज ठाकरेंची पण मुलं कुठे मराठीत शिकली नाही. तर त्यामुळे ठीक आहे, आम्ही अजूनही असा विचार करतो आणि थोडं सौम्य भाषेत मी आज सगळं बोललो याचं कारण असं की शेवटी काँग्रेसवाले तर आपल्या बाजूने नाहीच आहेत, मराठी माणसाच्या बाजूने अजिबातच नाही आहेत ते, आणि भाजपवाले गुजराती माणसाच्या बाजूने आहेत, हेही खरं आहे, खरं आहे. त्यांचा प्राणवायू सगळा गुजराती पुरवतात आणि मुंबई केंद्रशासित कधी होणार नाही हे सत्य आहे, पण ती गुजरात शासित आत्ता आहे असं आरोप होतो त्यात काही तथ्य नाही असं नाही, आरोप खराच आहे ना. अजून गुजरातमधले IAS इथे यायला लागले नाही तेवढंच नशीब आहे. पण आपला कारभार, भाजपचा कारभार हा त्यांची हायकमांड कोण आहे? ती मराठी आहे का? मग निदान आमच्या शरद पवारांचे हायकमांड शरद पवार आहेत, राज ठाकरेंचे हायकमांड राज ठाकरे आहेत, एकनाथ शिंदेंचे हायकमांड एकनाथ शिंदे आहेत, अजितदादाचे हायकमांड अजितदादा आहेत. एक भाजपा हाच पक्ष असा आहे की ज्याची काय हायकमांड मोदी शाह आहेत दिल्लीमध्ये, ते गुजराती आहेत. कदाचित भैयाजी जोशींना असंही वाटलं असेल की बा यांची स्तुती केली गुजराती लोकांची आणि त्यांचं हे केलं तर मोदी शहांचा पण काहीतरी वरदहस्त आपल्यावर लाभू शकतो. एनिवे, हे सगळं असं आहे. त्यामुळे मराठीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या म्हणून ओरडणाऱ्या ठाकरेंनीच त्या ठिकऱ्या ठिकऱ्या प्रथम केल्या, पुढाकार घेतला आणि त्यांच्या बेजबाबदारपणामुळे तेच या ठिकऱ्या उडवण्याला जबाबदार आहे. हे माझं विधान मला करायचं होतं, ते सिद्ध करण्याकरता मी हा सगळा तपशील दिला. धन्यवाद.